नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. गझल महोत्सवात दिसला प्रेमाचा रंग, सोलापूरकरांनी घेतला मैफिलीचा आस्वाद. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनाच्या वतीने महात्मा स्मृती मंदिरात सोमवारी कवन प्रस्तुत अक्षर अक्षर तुझेच आहे ही विशेष गझल मैफिल झाली. महोत्सवाचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठचे माजी कुलगुरू डॉक्टर एरे स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राध्यापक नसीमा पठाण, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सांस्कृतिक विभागाच्या अधीक्षक जान्हवी जानकर, समन्वयक अमोल धापळे यांचे प्रमुख उपस्थिती होती. अपूर्व राजदूत, अविनाश काटवटे, सारंग पापटवार, नैनेश तांबे यांनी एकाहून एक सरस कवन सादरीकरण केले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात गजल रंग हा कार्यक्रम सादरीकरण झाला. यामध्ये विनल देशमुख, तृप्ती दामले, उमेश साळुंके यांनी गजल सादरीकरण केले. सोलापुरातील रसिक प्रेमींनी कवन सादरीकरण व गजलांचा सुखद असा मधुर आस्वाद घेतलाय. धन्यवाद. प्रतिनिधी सिद्धांत बाबरे, CBS news Marathi, Solapur.